हा राजकीय मुद्दा नाही सामाजिक मुद्दा आहे देशाचा मुद्दा आहे माझ आलेला आहे काही जणांना तो माज उतरायला अनेक वर्षापासून यांचा माज होता हा माज उतरवण्यासाठी आलेला आहे निळा फकड्या बाबा बाबासाहेबांचा छावा संतोष

बाकी काय वाल्मिक चिरकोड गुन्हेगार त्याला विधान भावना त्याच नाव काय घेते त्याची एवढी लायकी आहे का आज तुम्हाला तुम्हाला सापडत नसाल देवेंद्र फडणवीस एकदा सांगा मला बाई वाल मी कराड वाल मी कराड अरे उचला दोनच मिनट दिले तर माझ्या हातात माईक आल्यावर मी काय सोडित नसतो मला दुःख वाटत या ठिकाणी परभणीची घटना बघा संविधान वाचवायला गेलेलं सोबला आणि म्हणून हे माझ बाबासाहेबांचा फोटो घेऊन हा वाघ आला उभा राहा फोटो दाखवा संतोष देशमुख एकटा नाही संतोष देशमुख एकटा नाही समग्र ना बाबासाहेबांची चळवळ त्याच्या पाठीशी आहे आणि त्याला न्याय दिल्याशिवाय आम्ही या ठिकाणी शांत बसणार नाही आणि म्हणून आमची मागणी आहे संतोष चेक तुमच्या माल एकरांना झाली पाहिजे त्यांना फाशी झाली पाहिजे आमच्या अंजलीताई धमाल यांनी सांगितलं हे इथून अंजलीताई धमाल यांनी सांगितलं तीन जणांची हत्या झाली पण असेल तर तिथून तिच्या पाहिजे मला ऐकाय वाटतंय का वाल्मी करा कडक वाल्मी करा धनंजय मुंडेचा आणि यांचं गभारलंय मोठय आपलं काही खरं नाही परवा दिवशी परळीमध्ये विकास झोप हत्यापूरच्या कर्नाटक मध्ये ब्रश शब्द काढला नाही त्याच्या घरी जाऊन कुणी भेटलं नाही आणि म्हणून जोपर्यंत संतोष देशमुखच्या मारे ना पाशी होत नाही तो पर्यंत आम्ही आता थांबणार नाही या ठिकाणी एवढंच बोलतो आणि जाहीर पाठिंबा देऊन थांबतो